हळूहळू अशी नवीन आहे ना सगळीकडे, फिरायला लय आवडतं. लढाई करायची त्यांची. सांगता पावसाक बाबा पळ गल्डी गोल्डी फिरायला आलाय शेतात. आणि स्वीटी पण आहे बघा पाठवून येते, तिला लय आवडतं असं फिरायला. चॅम्पियन बघूक नाही वाटतं, नाही तर हिला असता. तेव्हा पक्षी हे खातात की काय ते. ए गोल्डन बे इकडे भात पेरलंय. ही बघ चंपी आली. स्वीटी बघा धावतीये कशी ती. अरे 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 अशी काय इथं तोंड बघत होती. चल चल सुटू. इकडे पूर्ण ढग असे हे वाटत, काय कळत नाही पाऊस येणार की नाही ते. हवा मस्त बाहेर इकडे लागते ना, घरात उलट लागत नाही. गोलू आमचा येत नाही, गोलू कुठेतरी घरात झोपलेला आहे, त्याच्यावर तो उठलाच नाही अजून. हे पेरलेलं आहे ते गोल्डन, इकडे ये. पेरलेलं आहेत बघा, भात आता उगवलंय थोडं थोडं. आम्ही इकडे आलो नाही, नांगरली केलेली त्यावेळी. स्वीटू बसली आहे तिथे, बसली आहे. हा माऊ तिचं काम चालू होत.
आली.
अरे अरे स्पीड काय तुझा.
ये ये चल.
हे याचा आनंद असा असतो. तो बस स्वीटी तिथे पक्षी बसलाय,
ये ये
बघितलं नाही तिने, तो बघ उडाला. ऐ हिरोईनी ना, असं फिरायला भेटला पाहिजे, काय खुश असतात. ए बाबडू बाबडू, तो बघ गोल्डन बघ पोचला तिकडे. अरे हळू हळू, ती बघा कशी पळती ती. गोल्डन तिकडे पोचला. गेल्या वेळी आम्ही करवंद काढायला गेलो ना, इकडे आलोय आम्ही. सुटी आज आली आहे. आता कसं ऊन नाही आहे ना फारसं, त्याच्यामुळे म्हटलं येऊ दे तिला. ऊन असलं का तिला नाही जमत जास्त. इकडे सगळं भात शेती आहे आणि इकडे नांगरलंय सगळीकडे असं. इकडे धावतीये बघा. अरे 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 तिचा आनंद काय आहे तो बघा. तुमच्यात एकच क- गोलू मात्र कमी आहे. गोलू तसा नाही फिरत इकडे, तो घाबरट आहे. सुटी तरी जरा फिरेल. हे इकडे वाटनंतर उ- पेरलंय वाटतं, थोडं थोडं उगवलंय.
आज पण काय पाऊस नाही, मळबट आली आहे पण काय वाटत नाही पडेल की नाही तो.
अच्छा, आपली तर जमती आहे, चल
नाही तिला नवीन आहे ना सगळीकडे.
ये इकडे ये.
पुढे जाऊ नका याच्यात.
इथपर्यंत जाऊ.
अरे हळूहळू इब इब. आता गोल्डन त्या साईडने येईल उड नाचत नाचत. चालली आहे बघा कशी ती हिरोईन नुसती आहे. गोल्डन आणि चंपा तिकडे गेलेत. इकडे आम्ही आलेलो ह्या साईडला करवंदा काढायला. आता बघूया पिकलेत की नाही ते. गेल्या वेळी कच्ची होती. सुटीचं कसं आहे माहिती आहे, ज्या माझी माणसं असली ना तर ती घाबरते, तशी यायला नाही बघत आणि मग कुठेही पळते. आणि आम्हीच जर असलो ना तर मात्र नाही तर ती येईल आमच्या बरोबर. ती बघ कुठे गेली. आहेत करवंद, कच्ची आहेत ती.
वरती किती आहे ती बघ.
हो पण सगळी कच्चीच आहेत, पिकलेली एक दोनच मध्ये दिसतात. ए गोल्डन, ए गोल्डन, आता येणारा धावत. सुटू बघा कशी बसली ती. मी आला पिकलेलं. तिथे एक काहीतरी दिसता काळ एक, ह्या बांधीक काहीतरी.
ए गोल्डन इकडे आहे.
हे बघ या साईडला पिकलेली. अरे मी बघितली नाही या साईडने,
ते भरपूर आहेत ते. हाताला कसं लागतं
पण ती इकडे मी बघत राहिली. ते आहेत पण ती एकदम वरती आहेत.
आता तिकडे बघ काय चाललंय.
अय, त्याचं मेन काम गोल्डनचं चालू आहे तिकडे. खाली येत नाहीत, सगळे वरती आहेत करवंदा.
आता येणार बघ आहोत.
<laughs> झालं काम करून? गोल्डन सांग ना पाऊस आलाय आता तरी पड म्हणून, भिजान जातय मी आपलो.
तुझं इथे पिकलेलं आहे.
हम्म. सुटी बघा फिरतेय कशी ती आता. हम्म, बघ बघ कशी.
नंतर ना मजा होणार आहे ज्यावेळी हे होणार ना.
स्वीटीला आता मळबट आहे म्हणून नाही एवढी फिरते, नाही तर नाही फिरली असती. ऊन असता ती हैराण होऊन जाते.
गोलू आमच्या एवढ्यापर्यंत पण येत नाही, घाबरट एक नंबरचो तो. हा बघा कार्टून फिरतोय कसा तो. चंपी इकडे दमली, ती बघा उभी आहे. हम्म उघड आली. काय तुका पण उचलून घेऊ गया? हिला असं रानात बिनात फिरायला लय आवडतं. काय ग हिरोईनी?
हा बघ चाललं बरोबर.
चिमण्या गोल्डन चिमण्या ना हाकव जा. काय सुटी
सुरी चाल ये
एकटं यायचं नाही इकडे, नाही तर येशील उशीर.
ये. त्या डिप्यामध्ये चालता येत नाही. ये
गोल्डन लहान होता ना त्यावेळी कशी ते धावायचं होते त्याच्यात अंगात करत होतं, एकदम छोटा बाळ होता त्यांना आणलेलं ते, तरी धावायला जमत नव्हतं तरी पण धावायचा.
हम्म. ए गोल्डन काय
आता मोठा झालाय, आता काय आम्हाला ढकलून दिला आणि धावेल.
चल ये.
बाबा चिमणे सुटल्या किती असते कोपरे. उद्या हाकवतो त्यांना.
नको आपल्या कोपऱ्यात हे करणार तो, कोपऱ्यात जाणार तो.
नको जाऊ तू, दगड मारले गेले, उडान गेले. काय गेली इकडे ही अशी काय ते बघ जशी काय लढाई इकडे.
चंपे आतमध्ये कशा कोपऱ्यात बाहेर ये.
होय, तेका तेका घालवलं तर तू जातो आता. चला दोघं जण कोपऱ्यात नको. चंप्या
हे खोटं मारशील चल बाहेर.
होय कोणी यायचे नाही असंच चंप्या येऊन पाठव करून चिडल्या.
माती चल.
होय रे तुझे फोटो काढूया आपण.
ए गोल्डन बाहेर चल कोपऱ्याच्या.
ए गोल्डन
अरे
अरे बाय लाईटीच्या ह्याच्यात नको ग. ढग आता जमायला देत पण काय पाऊस पडतो काय गोल्डन आपण फोटो काढूया इथे, मस्त हिरवगार आहे. जिभेला बघ माती लावलं
तू चारही जण आतमध्ये आलात.
मग
सुटी
या सगळे हे सुटी ती बघ झाली हैराण, ती बघा गोल्डन सारखी हे करते, श्वास घेते.
आसरू घालते ना.
बस बस राहू दे जरा तिला शांत. हे लांब कुठे फिरायची वगैरे तेवढी सवय नाही आणि ऊन असतं तर आणखी झाली असते हैराण ती, म्हणून हिला जास्त आम्ही फिरवत नाही.
हम्म.
गोल्डनचं आपलं काय नाही, तो फिरला तरी पण असतो आपला. गोल्डनला अशा ठिकाणी नेतो जिथे नदी बिदी असेल तर आपला पोहून मिळून येणार.
आणि सुटीला
सुटीला नेत नाही ना त्याच्या, ती हैराण होते ना.
आणि दोघांचे तितकेच.
रेडी.
बघा लोळतंय कसं ते. हा हे खयचा प्रकार सांगता पावसाक लवकर माग आपला जरा पाण्यात भिजान दे. मी हैराण झाले गरमीन. चंपी बघा बसली आहे त्याची. चंपी दमली. श्री काहीतरी शोधते तिथे. हवा आता मस्त सुटली इकडे.